नमस्कार मित्रांनो, Ptya Creator चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण चिकनची रेसिपी मस्तपैकी बनवणार आहे आणि वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत आपण. म्हणजे कोथिंबीर आणि लसूण, आलं असं सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवणार आहे आणि एक अशी भन्नाट अशी रेसिपी आपण आज चिकनची करणार आहोत. जे आपण जिमला जातो त्यांच्यासाठी सुद्धा चालेल आणि नॉर्मली आपण बनवले तरी सुद्धा चालणार आहे आणि एकदम मस्त लागते. तर आपण बघूया झटपट कशी रेसिपी बनवते. तुम्हाला इन्ग्रेडियंट सांगतो मी आता. तर मित्रांनो, आता हा मी चिकन घेतला आहे, पाव किलो चिकन आहे, चिकन ब्रेस्ट घेतलेला आहे. तर तुम्ही लेग पीस वगैरे घेऊ शकता किंवा तुम्हाला जसं चिकन हवं तसं घेऊ शकता. मी लेग ब्रेस्ट घेतलेला आहे, चिकन ब्रेस्ट, आणि 2 टॉमॅटो कटिंग केलेले आहेत. तर इथे आहे कोथिंबीर, ती वरणा टाकण्यासाठी ठेवले. आणि दुसरं म्हणजे हे बघा, मिक्सरला मी आता हे बघा पेस्ट केलेली आहे तयार आत्ताच. ह्याच्यामध्ये मी कोथिंबीर टाकलेली आहे, अर्धी जुडी कोथिंबीर घेतले, तुम्ही चिकनप्रमाणे घेऊ शकता. 4 त्यात मी मिरच्या घेतलेल्या आहेत, लसणाच्या 10 ते 15 पाकळ्या घेतल्या आहेत, आल्याचा एक तुकडा आणि एक हळदीचा तुकडा, म्हणजे ओली हळद असते ना, तुम्हाला मी दाखवतो ओली हळद, त्याचा एक तुकडा बघा, हा हळदीचा तुकडा आहे, हळद आहे, त्याचा हा साधा एक असा छोटासा तुकडा मी एवढा साईजचा टाकलेला आहे त्याच्यामध्ये, एक फ्लेवर येण्यासाठी, त्याचा एक चांगला फ्लेवर येतो त्यासाठी ते टाकले. आणि त्याची पेस्ट करून आपण आता तुम्हाला, आणि त्यात कांदा टाकलेला आहे, 2 कांदे घेतलेले आहेत मी. ह्याही सगळी आता मी पेस्ट तयार केलेली आहे. तर त्यात मी फोडणी देणार आहे आणि तुम्हाला बघणार तुम्ही पुढची रेसिपी काय असेल तर तुम्हाला पुढे दाखवीनच मी. तर आता आपण तवा त्यात तापत ठेवलेला आहे गॅसवरती, त्यात आपण टाकणार आहोत तेल. तेल साधारण तुमच्या हिशोबाने तुम्ही तेल टाकू शकता, पण मी तेल कमी वापरतो त्यामुळे मी तेल कमी टाकलेलं आहे. तेल चांगलं तापून द्यायचं आहे आपण. तेल तापला का त्याच्यामध्ये आपण जी पेस्ट केलेली आहे कांद्याची, आलं लसूण वगैरे सगळी टाकून ही जी पेस्ट आहे ती पेस्ट आपण त्याच्यामध्ये टाकू. मस्तपैकी आता तापून देऊया चांगलं तेल. तर मित्रांनो, आता तेल तापलेलं आहे, आता तेलामध्ये आपण जी पेस्ट केलेली आहे ती सगळी टाकणार आहोत. पेस्ट टाकले बघू शकता. आता हे तेलामध्ये मस्तपैकी परतवायचे आहे आपल्याला. आणि यात आपण मसाल्याचा वापर कमी करणार आहोत. आणि ही जी आपण कोथिंबीर टाकलेली आहे, मेन इन्ग्रेडियंट जो आहे तो आपली कोथिंबीर आहे. तुम्ही जर पुदिना तुम्हाला आवडत असेल तर पुदिना सुद्धा टाकू शकता, पण तुम्ही एकदा ही रेसिपी ट्राय करून बघा. आणि यात मी लसणाच्या पाकळ्या 10 ते 15 वापरलेल्या आहेत. यात मेन इन्ग्रेडियंट लसूण आणि कोथिंबीर हे आहे, आणि बाकीचा कांदा आणि आपण तिथे टाकतोच नेहमी.
आणि मी चॉप केलेला टोमॅटो त्याला मी हे नाही केलेलं आहे, त्याची पेस्ट नाही केली आहे, तो आपण अख्खाच टाकणार आहोत, कारण का टोमॅटो जो आहे तो आपोआप पहिले डिझॉल्व होईल. जर आपण पेस्ट केली तर आंबटपणा टोमॅटोचा जास्त वाढतो, त्यामुळे आपण पेस्ट नाही केलेली आहे. तर आता मस्तपैकी आपण ह्याला एक 5 ते 10 मिनटं परतवणार आहोत. शिजलं आहे चांगलं का मग आपण याच्यामध्ये चिकन वगैरे ॲड करून बाकी काही गोष्टी करूया. तर मित्रांनो आता बघू शकता चांगला आता आपली जी पेस्ट आहे ती आता शिजत चाललेली आहे. थोडी अजून शिजली आता, तर आपण त्याच्यामध्ये साधारण आता थोडासा मीठ टाकूया. तर मित्रांनो आता आपण चवीनुसार साधारण मीठ टाकतोय. तुम्ही स्टार्टिंगला कमी मीठ टाका ते चालेल, नंतर तुम्ही जसं लागेल तसं ॲड करू शकता, अंदाज नसेल येत तर. तर मीठ टाकलेलं आहे, मिठाने काय होईल चांगला त्याला एक पाणी सुटेल आणि पूर्ण गोष्टी व्यवस्थित शिजतील. आपल्याला शिजलेलं आहे ऑलमोस्ट. त्याच्यामध्ये आता आपण हळद, हिंग, जे मसाले जे आपले आहेत ते आता आपण ॲड करणार आहोत. तर तुम्ही स्टेप बाय स्टेप बघा की गॅस कमी करायचा आहे आपल्याला जेव्हा मसाले आपण टाकू तेव्हा, आणि नंतर टोमॅटो टाकायचा. आपण टोमॅटो अगोदर नाही टाकणार आहोत. सगळ्यात पहिले आपण टाकूया हळद, एक चिमूटभर हिंग, त्यानंतर एव्हरेस्टची पावडर आहे, लाल तिखट पावडर आहे ती 1 चमचा. आपण मसाला कमी वापरणार आहेत बस, आणि थोडासा गरम मसाला, बस इतकंच आपण टाकणार आहोत. आपण जास्त मसाला आपण या रेसिपीमध्ये वापरणार नाही आहोत, पण जो लास्टला जो टेक्स्चर येईल आणि जी टेस्ट लागेल ती तुम्ही नक्कीच तुम्हाला आवडेल, तर नक्कीच ट्राय करून बघा. कलर चेंज झाला बघू शकता. आता थोडासा आपण थोडासा गॅस वाढवू आणि मसाला परतवून घेऊ आपण चांगला. पाणी मी अजून सुद्धा त्यात टाकलेला नाही आहे, कारण का अजून त्याच्यामध्ये टोमॅटो येणार आहे, टोमॅटोला पाणी सुटते. बघू शकता चांगला आता हा एकजीव होत चाललेला आहे, म्हणजे आपला हे शिजलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत टोमॅटो. टोमॅटो टाकलेला आहे, त्या टोमॅटोला चांगला आपण परतवूया, गॅस करूया बारीक.
टोमॅटो पूर्णपणे शिजून त्यात न जाण्यासाठी आपण टोमॅटो लेट टाकला आहे, जेणेकरून टोमॅटो जरा त्याच्यामध्ये राहायला पाहिजे, कारण का त्या टोमॅटोची आपण जी लागेल खाताना जी आपल्याला टेस्ट लागेल ती आली पाहिजे, त्यामुळे आपण टोमॅटो लेट टाकलेला आहे. वास एकदम मस्त येतोय, नक्की ट्राय करून बघा. चिकनचे भरपूर रेसिपी असतात, बऱ्याचशा आपण वेगवेगळ्या पद्धतीने रेसिपी बनवत असतो चिकनच्या, पण त्यातली ही एक रेसिपी अशी आहे की खरंच चांगली लागते, एकदा ट्राय करा. आणि अशाच खूप व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येतीलच, अगोदर पण मी टाकलेली आहे व्हिडिओ, बघू शकता तुम्ही, बघितले असाल कदाचित किंवा नसेल बघितलं नक्की बघा. कसली कोलंबीची आणि सुरमई फ्रायची मी रेसिपी टाकलेली आहे, ती नक्की तुम्ही बघा. आता बघा थोडंसं आपण पाणी ॲड करतोय, जो मगाशी आपण ती ग्रेव्ही केलेली होती त्याच्यामध्येच थोडंसं पाणी टाकून आपण यात टाकलेलं आहे, इतकं पाणी टाकलेलं आहे. आता आपण चांगलं याला मिक्स करूया. तर ती रेसिपी नक्की आपल्या चॅनलवर जाऊन तुम्ही बघा, नक्की तुम्हाला आवडेल. आणि असे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला येतीलच. कधी <coughs> सॉरी तुम्हाला कधी आपल्या रेसिपीच्या व्हिडिओ येतील, कधी ट्रॅव्हलिंगच्या व्हिडिओ येतील, डेली व्लॉगसुद्धा मी आता चालू करणार आहे या चॅनलवरती, तर ते पण सुद्धा येतीलच. जिमच्या साधारण जिमच्यासुद्धा मी जिमला वगैरे जातो, त्या तुम्हाला टिप्स सांगेन कशा काय असतं, डाएट प्लॅन वगैरे बऱ्याचशा गोष्टी या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळतील. तर नक्की आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. बघू शकता ग्रेव्ही आपली जराशी आता चांगली झालेली आहे आणि वास पण एकदम मस्त येतो. तर चांगला आपण ह्याला मिक्स करूया. आता ह्याला आपण थोडासा अजून पाणी ॲड करून आपण ह्याच्यावरती झाकण ठेवून ह्याला आपण थोडा वेळ शिजवण्यासाठी ठेवणार आहोत, कारण का त्याला मग जी ग्रेव्ही अशी वरती तरी येते लाल, ती तरी येईल. तुम्ही बघा नंतर थोड्या वेळाने तुम्हाला दिसेल ती तरी. त्यानंतर मग आपण चिकन ॲड करायचं आहे लास्टला. आता साधारण मी थोडासा पाणी ॲड केलं आहे अजून, गॅस फुल, आणि थोडासा आपण याला आता मिक्स करून याला बारीक गॅसवरती झाकण ठेवून ठेवणार, जेणेकरून चांगली याला एक टेक्स्चर येईल. त्यानंतर मग आपण ह्याच्यामध्ये चिकन ॲड करू शकतो. ठीक आहे, आता याचा मी गॅस करतोय बारीक आणि त्याच्यावरती टाकतोय झाकण. 5 मिनिटांनी आपण चिकन ॲड करू. तर मित्रांनो आता आपण बघूया कशी आले. बघू शकता तुम्ही याच्यावरती मस्तपैकी अशी तरी सुटलेली आहे एकदम चांगली. तुम्हाला जसं मी बोललेलो तरी सुटली चांगली. तर आता आपण त्याला मस्तपैकी मिक्स करू एकदा आणि याच्यामध्ये आपण टाकू आता आपला चिकन. एकदम सोपी रेसिपी आहे, जास्त काही आपण केलेलं नाही याच्यात. आता हा चिकन धुतलेला आहे मी, ह्याला काही लावलेलं नाही, एक्स्ट्रा काहीच लावलेलं नाही, ना दही लावलं ना काही लावलं, सगळं आपण जे टाकलं ते ह्यात टाकलं तुम्ही बघितलं असेल. आणि नॉर्मल घरातल्याच वस्तू आहे सगळ्या टाकल्या त्या. आता यामध्ये आपण हा टाकणार आहोत चिकन.
आणि चिकन मिक्स करूया आपण या ग्रेव्हीमध्ये चांगला. बघू शकता मस्तपैकी. आणि जी तुम्हाला चव लागणार आहे ना, नक्की नक्की ट्राय करून बघा. भाकरी वगैरे असेल ना यासोबत, आता तर मी इथं बॅचलर राहतो त्यामुळे काय मी भाकरी वगैरे बनवत नाही. चपाती कधीतरी बनवतो, मला येते चपाती बनवता, पण एवढी नाही बनवत मी, त्यामुळे मी आता भातच बनवणार आहे. पण जर तुम्ही घरी राहत असाल तर तुम्ही नक्की हे भाकरी किंवा चपातीसोबत ट्राय करा, एक नंबर लागेल. आता यात मी थोडंसं अजून पाणी टाकणार आहे. गॅस ठेवलं आहे फुल, थोडंसं पाणी ॲड केलं आहे बघा, साधारण एवढाच. आणि ह्याला नंतर तुम्ही जेव्हा बघाल, मी तर त्याला ठेवेन झाकण आणि आपण थोड्या वेळाने परत बघणार आहोत, तेव्हा बघा त्याला कसा पाणी सुटलेलं असेल मस्त. आता असं आपण हा ठेवूया, झाकण ठेवूया. तर मित्रांनो आता होत आहे आपलं चिकन रेडी. तर साधारण माझा हा जो किचन आहे जरासा पसारा दिसत असेल तुम्हाला. ह्या साईडला मी आणलेत आपला जेवण करता करता खाण्यासाठी टाइमपास द्राक्ष. तर माझा सेटअप आहे आणि मी इकडे बॅचलर राहतो. तर मित्रांनो आता तुम्ही सेटअप बघितलात माझा आणि आपलं चिकन तर रेडी होतोयच. आणि इथं मी अडकवले उंदीर येतो जरासा म्हणून. मी आता बॅचलर राहतो त्यामुळे जरासा आता ही जी छोटीशी रूम आहे माझी, तुम्हाला दाखवतो रूम मी. साधारण अशी रूम आहे. थांबा तुम्हाला मी 2 मिनटं फ्लॅश ऑन करून. ही माझी रूम आहे, या रूममध्ये मी राहतो आणि आपले गणपती बाप्पा इथे विराजमान आहेत. आणि बाकीचा आपला असा छोटासा रूम आहे आणि या रूममध्ये आपण आता मस्तपैकी चिकन बनवतोय. अशा भरपूर रेसिपीज तुम्हाला येणार आहेत आणि वेगवेगळ्या नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला येणार आहेत. नक्की प्लीज चॅनल सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. चॅनल अजून खूप छोटा आहे, नवीनच सुरुवात केली आहे, तर आता चांगला आपलं ग्रोथ करायचं आहे. तुमचा सपोर्ट असेल तरच ग्रोथ होईल, तर नक्की मला सपोर्ट करा आणि चॅनलमध्ये नवीन असेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. तर पुढं बघूया कसा शिजतोय ते, अजून टाईम आहे शिजायचा आहे. मित्रांनो आता आपण बघूया चिकन आपला कसं झालं आहे. आता आपण खोलूया झाकण. ओ बघू शकता मित्रांनो कसा पाणी सुटला. मगाशी तुम्हाला बोललेलो मी, मस्त चिकनला पाणी सुटेल आणि चांगली ग्रेव्ही रेडी होईल. जो आपण मगाशी पाणी टाकलं तेवढाच होता. जर तुम्हाला ॲड करत असेल, पातळ करत असेल तर तुम्ही पाणी टाकू शकता, पण मला असं थिक थिक आवडतं त्यामुळे मी थिक केलं. बघू शकता मस्त एक तरीसुद्धा सुटलेली आहे चांगली आणि एक मस्त टेक्स्चर आलेलं आहे आपल्या चिकनला. ग्रेव्ही बघा काय मस्त झाले.
चिकन तर आता आपले शिजलेलं आहे, तर आता मस्तपैकी बसणार जेवायला. आता ह्याच्यावरती आपण टाकणार वरून कोथिंबीर अशी मस्तपैकी आणि आपण आता घेऊ जेवायला. तर मस्तपैकी चला आता जेवूया आपण. तर मित्रांनो, नक्कीच व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ आपल्याला लाईक करा आणि जर चॅनल नवीन असेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा आणि असाच तुमचा सपोर्ट नक्की करा. आणि तुम्हाला कुठल्या तुम्हाला टॉपिकवरती व्हिडिओ हवी असेल, कशी रेसिपी हवी असेल किंवा इतर कुठल्या टॉपिकवर व्हिडिओ हवी असेल तर नक्की मला कमेंट करा, नक्की आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. चला मग जाऊया जेवायला, भूक लागली भरपूर.